नमस्कार. Hindusthan पोस्टच्या विचारमंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नुकतीच काही दिवसांपूर्वी एक महत्वाची घोषणा झाली आहे की आठव्या वेतन आयोगाची घोषणा झाली आहे आणि त्यानुसार लवकरच सगळ्यांचा सुधारित वेतनाचा टप्पा घेतला जाईल आणि त्यानुसार आठव्या वेतन आयोगानुसार लवकरच वेतनही घेत दिलं जाणार आहे. याच पार्श्वभूमीवरती हा वेतन आयोग नेमका असतो काय, त्याचं गठन कसं होतं, त्याचं कार्य कसं चालतं आणि ह्याच्यावरचे अर्थव्यवस्थेवरती याचे कसे परिणाम होत जातात, या सर्वांची चर्चा करणं आजच्या घडीला खूप गरजेचं आहे आणि सामान्यांना कळण्यासाठी या सगळ्या गोष्टी सामान्यांपर्यंत पोहोचवणं सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. म्हणूनच आजच्या भागामध्ये हाच विषय आणि याच्यावरती बोलायला आज आपल्यासोबत पुन्हा एकदा उपस्थित आहेत डॉक्टर Uday Nirgudkar sir. Sir, आपलं Hindusthan पोस्टमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, माझा तुम्हाला पहिलाच प्रश्न मूलभूत प्रश्न आहे की कशा पद्धतीने या वेतन आयोगाची रचना केली जाते, कसा तो गठीत केला जातो आणि याचं कार्य कसं केलं जातं?
<clears throat> हा गठीत केला कसा केला जातो तर त्याचं एक गव्हर्नमेंट रेझोल्युशन आहे, गव्हर्नमेंटचं नोटिफिकेशन आहे. तर अशा प्रकारचा आयोग, अशा प्रकारची एक रचना सरकार गव्हर्नमेंट नोटिफिकेशननी डिक्लेअर करते आणि साधारणतः दर आठ ते दहा वर्षांनी दहा वर्षांनी त्याची कालमर्यादा आणि त्याच्यात ते रिवाईज केलं जातं. आता याच्यावर मुख्य कोण असतो तर सर्वसाधारणपणे याच्यावर सुप्रीम कोर्टाचा एखादा नामांकित निवृत्त न्यायाधीश याचा प्रमुख असतो आणि त्यांच्या एकट्यावर जबाबदारी असते का तर नाही, तर त्याच्याबरोबर दोन मेंबर असतात, त्यातला एक संबंधित खात्याचा मेंबर सेक्रेटरी हा त्याचा असतो आणि दुसरा एखादा अतिशय निष्णात या क्षेत्रातला तज्ज्ञ असा एक सनदी सरकारी अधिकारी याच्यामध्ये असतो. मग आता यांची कार्यकक्षा काय, यांनी नेमकं काय करायचं असतं हे कोण ठरवणार, तर सरकार हे ठरवत असतं आणि सरकार त्यांना टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजे तुमच्या या कमिटीचं कमिशनचं गठन कशा करता केलेलं आहे आणि तुमच्याकडून आम्हाला पुढच्या काही महिन्यामध्ये त्याला एक कालमर्यादा आहे ती नेमकी काय कशा करता तुम्हाला तुमची कार्यकक्षा काय आहे, तुम्ही काय अभ्यास करणं अपेक्षित आहे, काय अभ्यास करून काय आम्हाला सूचना करणं तुमच्याकडनं अपेक्षित आहे, हे सगळं टर्म्स ऑफ रेफरन्स मध्ये सरकार त्यांना लेखी स्वरूपात देतं आणि अशा प्रकारे हे काम गेले अनेक दशकं अत्यंत अव्याहतपणे आपल्याकडे सुरू आहे.
सर, आता तुम्ही याबद्दल सांगितलं की कशा पद्धतीने याचं कामकाज केलं जातं, की कशा पद्धतीने सरकार याच्या सगळ्याच्या गोष्टी ठरवतं, पण मला थोडंसं इतिहासाकडे जायचं आहे. पहिला वेतन आयोग केव्हा गठीत झाला होता आणि कशा पद्धतीने आतापर्यंत हा आठवा आहे, म्हणजे पहिल्या सात वेतन आयोगांचं कामकाज कसं झालं होतं, थोडक्यात आम्हाला याची माहिती सांगा.
यातली जी आकडेवारी आहे ना हर्षद, ती अत्यंत मनोहारी आहे, तुम्हाला मी सांगतो. उदाहरणार्थ एकोणीसशे सेहेचाळीस साली आपल्याकडे पहिला वेतन आयोग अस्तित्वात आला आणि तेव्हा जी मिनिमम वेजेस ठरवली गेली ती मिनिमम वेजेस पंचावन्न रुपये इतकी होती आणि मॅक्सिमम वेजेस त्यावेळी दोन हजार रुपये इतकी होती. आणि त्यावेळेला एक लिव्हिंग वेजेस अशा नावाची एक कन्सेप्ट तिकडे रुजू करण्यात आली होती की याच्यावरून ते सगळं कॅल्क्युलेट होतं. सेकंड पे जो आपल्याकडे आला त्याच्यामध्ये ही पंचावन्नची मर्यादा ऐंशी वर आणि मॅक्सिममची मर्यादा दोन हजार वरनं तीन हजारावर गेली. त्याच्यानंतर तिसरा वेतन आयोग आला. तिसऱ्या वेतन आयोगामध्ये ही ऐंशीची मर्यादा एकशे पंच्याऐंशी वर आणि तीन हजाराची मर्यादा तीन हजार पाचशे वर गेली. अशा प्रकारे आपल्याकडे वेतन आयोग नेमत गेले आणि तो आता आठवा. उदाहरणार्थ पाचव्या वेतन आयोगामध्ये दोन हजार पाचशे पन्नास इतकी किमान वेतनाची दरमहा आपल्याकडे ठेवलेली होती आणि हे वाढत जात जात हे आजच्या आठव्या वेतन आयोगापर्यंत आपण आलेलो आहोत. हा त्याचा प्रवास आहे.
सर, तुम्ही आता या पद्धतीने कशा पद्धतीने हळूहळू त्याची बेसिक पे आणि या सगळ्या गोष्टींची मर्यादा हळूहळू वाढवत गेले ह्याच्याबद्दल सांगितलं. आता आठवा वेतन आयोग येणार आहे, मग सातव्या वेतन आयोगात नेमकं झालं काय आणि त्यामध्ये कुठल्या तरतुदी होत्या आणि याच्यामध्ये आठव्या वेतन आयोग कशा पद्धतीने प्रोग्रेस होणार आहे ह्याच्याबद्दल आम्हाला सांगा.
हे अगदी योग्य प्रश्न आहे, कारण आठव्या वेतन आयोगामधून ज्या शिफारशी येणार आहेत त्याचं जे कॅल्क्युलेशन आहे त्या कॅल्क्युलेशनला बेस जे आहे तो बेस सातवा वेतन आयोग आहे. त्यामुळे मुळात सातवा वेतन आयोग काय होता हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मुळात Pay Commission काय, तर it's a periodical exercise. हा एक कालबद्ध अशा स्वरूपाचा कार्यक्रम आहे की ज्याच्यामध्ये तुमचा जुना पगार, तुमचे जुने अलाउन्सेस, तुमचे जुनं पेन्शन, सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे आहे, एम्प्लॉईजचं जे आहे ते रिवाईज केलं जातं आणि ते रिवाईज करण्याची एक मेथड आहे. त्याच्यामध्ये एक फिटमेंट फॅक्टर आहे, तो आधारभूत मानून ते रिवाईज केलं जातं आणि त्याला जी एक बेस फिगर घेतली जाते ती आधीच्या आयोगाने ठरवलेल्या याची घेतली जाते. आता सातव्या आयोगामध्ये अठरा हजार रुपये असं त्याचं वेतनमान ठरवलं गेलं आणि त्याच्यामध्ये एक फिटमेंट फॅक्टर नावाची गोष्ट असते. तो फिटमेंट फॅक्टर त्यावेळेला टू पॉईंट फिफ्टी सेवन असा कॅल्क्युलेट करण्यात आला आणि रेट ऑफ अॅन्युअल इन्क्रीमेंट जर त्याची व्हॉल्यूम पाहिला तर तो तीन टक्के इतका होता. आणि मग सातव्या वेतन आयोगाचा फायदा कोणाकोणाला झाला, तर तेहतीस लाख सरकारी कर्मचारी त्यावेळचे जे होते ते, त्याच्यानंतर चौदा लाख आर्म फोर्सेस म्हणजे सेना, मग ते वायुदल, हवाई दल, नौदल याच्यामध्ये जे आहेत कार्यरत आहेत, आणि जवळपास बावन्न लाख हे सरकारचे पेन्शनधारक. अशा सगळ्या लोकांना सातव्या वेतन आयोग वेतन आयोगाने दिलेल्या शिफारशी ज्या सरकारने स्वीकारल्या आणि त्याचा फायदा त्यांना झाला.
सर, आता तुम्ही सांगितलं की सरकारी कर्मचाऱ्यांना याचा लाभ झाला आणि याच्यातून लोकांना त्यांच्या त्यांचे पेन्शनधारक असतील, सैन्यातले अधिकारी असतील, या सर्वांना याचा लाभ झाला. पण याच्यामध्ये सगळ्यात जे महत्वाची गोष्ट असते की पगार, हा पगाराचं कशा पद्धतीने कॅल्क्युलेशन केलं जातं, म्हणजे बेसिक पे कशा पुढचे अलाउन्सेस कसे ठरवले जातात आणि त्यासाठी कुठल्या आधारभूत गोष्टी याच्यासाठी धरल्या जातात, म्हणजे कुठली परिस्थिती असेल, कुठल्या गोष्टी धरल्या जातात, याच्याबद्दल मला थोडंसं विस्तृत सांगा, कारण हे गणित समजणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर आहे. याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक फिटमेंट फॅक्टर, ते नंतर जर एखादा प्रश्न आला मी त्या फिटमेंट फॅक्टर बद्दल सविस्तर बोलेन. परंतु हे वेतन आयोग कसं काम करतं, कशा प्रकारे त्याची रचना आहे, काय प्रकारचा डेटा गोळा केला जातो, आले देवाजीच्या मना म्हणून केले असं नसतं ते. त्याला एक आधारभूत आहे, त्याची एक स्ट्रक्चर्ड मेथड आहे आणि ती वर्षानुवर्ष तावून सुलाखून आपल्याकडे निघालेली आहे. तर तुमचा जो करंट बेसिक पे आहे त्याला त्या वेळेला जो मल्टिप्लाइंग, जो फिटमेंट फॅक्टर ठरवला जाईल त्या फिटमेंट फॅक्टरनी गुणलं जातं आणि मग त्यानुसार तुमचा डिअरनेस अलाउन्स म्हणजे महागाई भत्ता आणि मग तुमचा हाऊस रेंट अलाउन्स म्हणजे तुमचं घराचं घराच्या संदर्भातलं जे काही आहे ते ऍडजस्ट केलं जातं. अशा प्रकारे multiplying the current basic with the fitment factor हीच रचना आपल्याकडे गेले कित्येक आयोगांच्या कार्याचं एक प्रकारे सुसूत्र तुम्हाला जर सोप्या शब्दात सांगायचं झालं, अर्थात याच्यात संपूर्ण वर्णन येतं का तर येत नाही, मी तुम्हाला सांगतो. याचं कारण हे इतकं जर सोपं असतं तर चार दिवसात मिटिंग संपून हे सगळं झालं असतं. मग यांना कार्यकाल त्यांचा अठरा महिन्याचा कशा करता ठेवायचा? तर they have to study lot of economic parameters. अनेक गोष्टींचा त्यात विचार करायला लागतो, सरकारच्या फायनान्सेसचा विचार करायला लागतो, इन्फ्लेशनचा विचार करायला लागतो, महागाई, त्याच्यानंतर अनेक निर्देशांकांचा विचार करायला लागतो आणि त्याच्यावरून जे येतं तो फिटमेंट फॅक्टर आणि मग तो लावला जातो आणि त्याच्यातनं सॅलरीज कॅल्क्युलेट केल्या जातात.
सर, गेले दोन प्रश्न आपण फिटमेंट फॅक्टर या गोष्टीबद्दल बोलतो आहोत. हा नेमका असतो काय, याची व्याख्या काय आहे आणि कशा पद्धतीने याची रचना, हा कॅल्क्युलेट कसा केला जातो आणि याचा नेमका प्रभाव या Salary किंवा वेतन आयोगाच्या संपूर्ण कॅल्क्युलेशन वरती कसा आहे?
<clears throat> एक प्रकारे आपण ज्याला म्हणू की तो एक ऍडजस्टमेंट फॅक्टर आहे की तो केल्यामुळे तुम्ही त्या काळातल्या रिअलिस्टिक फिगरशी जाऊन पोहोचता. मग तो कसा काढला जातो तर साधा भागाकार आहे सुरुवातीला, तो म्हणजे तुमचा जो रिवाइज्ड बेसिक पे आहे त्याला आत्ताच्या करंट बेसिक पेनी भागायचं आणि हे सगळं करताना महागाई, कॉस्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे तुमचं जीवनमान आणि गव्हर्नमेंटचे फायनान्सेस हे सगळं कॅल्क्युलेट केलं जातं. हे मी अतिशय सोप्या आणि काय म्हणून तुम्हाला साध्या शब्दात सांगतोय, पण हे इतकं साधं सोपं नसतं. याच्यात असंख्य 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 असे फाटेफुटे असतात, याचा अनेक इंडायसेस असतात, याच्याकरता खूप मोठी रचना असते. पण एक सर्वसामान्य माणसाला कळावं म्हणून सांगतो की तुमचा जो बेसिक पे आहे, करंट बेसिक पे आहे, त्याला रिवाइज पे या दोनच्या भागाकारातून जी रचना येते. आता उदाहरणार्थ तुमचा आत्ताचा करंट बेसिक पे अठरा हजार रुपये असं धरा आणि तुमचा रिवाइज्ड पे समजा एक्कावन्न हजारच्या आसपास आहे, एक्कावन्न हजार पाचशेच्या आसपास आहे. तर काय करायला लागेल, तर एक्कावन्न हजार पाचशेला अठराशेने गुणलं की साधारणतः दोन पॉईंट आठ ते दोन पॉईंट सात एवढं त्याची फिगर येते. मग त्या फिगरनी तुमच्या करंट बेसिकला मल्टिप्लाय केलं जातं, गुणलं जातं आणि त्यातून जी रक्कम येईल, त्यातून जो आकडा येईल तो आकडा हा त्यावेळचा आधारभूत आकडा केला जातो, जो यावेळेला दोन पॉईंट सत्तावन्न इतका कॅल्क्युलेट केला गेलेला आहे. आणि ते करताना just to arrive at this figure एक काही गाईडलाईन प्रिन्सिपल्स आहेत आणि मग त्याचे एक अरिथमेटिक आहे, मेकॅनिझम आहे. गाईडलाईन प्रिन्सिपल काय आहे, तर इक्विटेबल पे स्ट्रक्चर, सर्वांना एक समान अशा स्वरूपाचं एक वेतन श्रेणी आपल्याकडे ज्याला आपण तो ग्रेडमध्ये ती आहे, ती त्याच्यात आली पाहिजे. दुसरं असं आहे की ह्या सगळ्याचा खटाटोप कशा करता आहे, पगार कशा करता वाढवायचे, तर लोकांचं जीवनमान उंचावावं आणि जी काही महागाई वाढलेली असेल त्याच्याशी त्यांना जुळवून घेता यावं, याकरता त्यांचं उत्पन्न त्या प्रमाणात वाढलं जावं आणि जेणेकरून त्यांच्या जीवनामध्ये अधिकाधिक सुखशांती, समाधान आणि जे काही मटेरियल गोष्टी त्यांना मिळवायच्या आहेत त्या मिळवण्याकरता त्यांच्या हाती पैसा येईल, अशा स्वरूपाचंच ते केलं जातं. आणि म्हणून हा फिटमेंट फॅक्टर किती आहे, टू पॉईंट एट सिक्स आहे, टू पॉईंट फाय सेव्हन आहे. आणि तो जो फिटमेंट फॅक्टर आहे तो असंख्य गोष्टींवर घडतो. त्यातल्या अगदी ढोबळ मनानं सामान्य माणसाला समजतील अशा गोष्टी सांगायच्या झाल्या तर तुमच्या जीवनमानाचा दर्जा त्याचा एक इंडेक्स आहे आणि मग तुमचा आत्ताचा जो ठोक आणि किरकोळ अशा दोन प्रकारचे आपल्याकडे महागाई असते, ती महागाई आपल्याला त्याच्यातनं रिफ्लेक्ट होताना दिसत असते. So that's what it is currently being calculated. This is the most important. आणि त्याच्यावरूनच मग सगळं पुढे कॅल्क्युलेट केलं जातं. मग ते सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉई असतील, म्हणजे युनियन टेरिटरीज केंद्रशासित प्रदेशातले एम्प्लॉईज असतील जे डायरेक्ट सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये केंद्र सरकारच्या अंडर येतात, आणि डिफेन्स की जे आर्म फोर्सेसमध्ये लोक आहेत ते पण याच्या अंडर येतात. त्यानुसार त्याचा बेसिक पे आणि मग त्यांचा हायेस्ट पे किती असेल हे दोन्ही ठरवलं होतं आणि त्याच्यामध्ये मग सगळ्या प्रकारच्या ज्या ऍडजस्टमेंट आहेत त्या केल्या जातात. त्याला महत्व काय या मल्टी या फिटमेंट फॅक्टरला, तर सरकार जे प्रकारचं कॅल्क्युलेशन करतं त्याच्यावर आधारित किंवा त्याच्यावर एक प्रकारे लक्ष ठेवून आपण ज्याला आपण म्हणू, हे राज्यांमधली जी पे कमिशन्स असतात ती त्याच्यामध्ये सुधारित वेतन श्रेणी वगैरे जे आपण ऐकतो त्याचा करता याचा खूप मोठा आधार येतो. आणि मग याचा प्रायव्हेट सेक्टरवर काय इम्पॅक्ट आहे असा प्रश्न आला तर हे काय करतायत ह्याच्यावर एक साधारणतः ह्याच्यावर पूर्णपणे अवलंबून आहे असं विधान मी करणार नाही, परंतु एक जनरल त्यांचं एक लक्ष असतं की बाबा केंद्र सरकारनं काय महागाई भत्ता दिला आहे, काय निर्देशांक दिलेला आहे, काय प्रकारची कॅल्क्युलेशन केले आहेत, काय प्रकारची इन्क्रीज आहे, काय प्रकारच्या मिनिमम वेजेस आहेत, हे सगळं कॅल्क्युलेट करून खाजगी क्षेत्रामध्ये त्याचं एक प्रतिबिंब उमटलेलं. अर्थात ते प्रत्येकाचा फायनान्स किती स्ट्रॉंग आहे, काय आहे, प्रॉफिट लॉस किती आहे, या सगळ्यावर त्या गोष्टी अवलंबून आहेत, ते आहेतच, परंतु त्याला एक आधारभूत बेस लाईन थिंकिंग ज्याला आपण म्हणू ते थिंकिंग या फिटमेंट फॅक्टर आणि एट पे कमिशनच्या कॅल्क्युलेशन मधनं आता आपल्याला सर्व प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण दिसणार आहे.
सर, आपण आतापर्यंत सगळे जे बोलतोय हे पगार म्हणजे पैशाशी निगडीत आहे. शेवटी हे सगळं अर्थव्यवस्थेशी निगडीत येणार आहे. त्यामुळे या मुलाखतीच्या शेवटाकडे असताना मला तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे की आता आतापर्यंत सात पे कमिशन होऊन गेलेली आहेत, आता आठवं येत आहे. या आठव्या पे कमिशनचा, या आठव्या वेतन आयोगाचा नेमका जे काही त्याच्यामध्ये वाढ होणार आहे, याचा भारतीय अर्थव्यवस्थेवरती नेमका कसा परिणाम होणार आहे, कशा पद्धतीने याचा अर्थव्यवस्थेच्या उलाढालीमध्ये ह्याचं कॉन्ट्रीब्युशन असणार आहे आणि याचा भविष्यामध्ये भारताच्या वाटचालीसाठी कसा उपयोग होणार आहे?
तो प्रश्न अतिशय योग्य आहे की प्रत्येक पे कमिशनचा काहीतरी आर्थिक भार हा अर्थ अर्थकारणावर पडतच असतो आणि तसा तो आठव्या पे कमिशनचाही पडणार आहे. तो पेलवेल का हा खरा मुद्दा आहे आणि तो पेलवेल अशा करता की एकीकडे भारताचं उत्पन्न पण वाढत चाललंय. जसा सरकारचा सॅलरीजवरचा खर्च वाढतोय तसं टॅक्सेसही वाढतायत आणि त्याही पेक्षा सुद्धा सरकारचं उत्पन्न देखील वाढतंय. त्यामुळे त्या उत्पन्नाची खर्चाची हात मिळवणी करण्याकरता जर समोर उत्पन्न नसेल तर त्याचं बर्डन येईल, परंतु उत्पन्नाचं आणि खर्चाचे ताळमेळ बसू शकेल अशा प्रकारचाच विचार करून या सगळ्या गोष्टी सरकारमध्ये होत असतात आणि त्याच आत्ता आपल्याला होताना दिसत आहेत. ही एक चांगली बाब आहे.
सर, एक थोडासा गुंतागुंतीचा पण अतिशय सोप्या शब्दात तुम्ही हा एक विषय आम्हाला समजावून सांगितलात आणि सर्वसामान्यांच्या जीवनाशी हा खरं तर खूप निगडीत आहे आणि लगेच सगळे लोक त्याची वाटच बघत असतात. अशा पद्धतीचा हा विषय आहे की Pay Commission आला की त्या पगार वाढणार, सगळीकडे आनंदाची लहर उठे. आता सुद्धा लहर उठायला सुरुवात झालेलीच आहे एका विशिष्ट वर्गामध्ये, तुम्ही सांगितलं कर्मचारी वर्गामध्ये. तर हा एक महत्वाचा विषय अतिशय सोप्या शब्दात सांगितल्याबद्दल आणि आम्हाला या सगळ्या गोष्टींचं अतिशय छान मूलभूत शब्दात ज्ञान दिल्याबद्दल Hindusthan Post तर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर आजच्या विचारमंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज जो पण विषय संपूर्ण चर्चेला घेतला होता तो अतिशय महत्वाचा होता, भारताच्या अर्थकारणाशी निगडीत होता, आपल्या सारख्या सर्वसामान्यांच्या जीवनाशी निगडीत होता. हा विषय तुम्हाला कसा वाटला, ही चर्चा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.